शिक्षणासाठी आलेलो आहे आणि त्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि असं घडवीन की ते एक का माझं नाव घेतील.
मुलांना कुठेतरी कमी पडताना की हे जे धडे आहेत ते त्यांच्याकडून झाले पाहिजेत. मग त्यावेळेस तुम्ही जे पायी चालत येत होता, काय वाटत असेल?
खरं म्हणजे आपण इकडचे प्रॉपर असल्या कारणाने थोडी मनात भीती नाही, परंतु रस्ता इतका खडतर होता, रेल्वे होती, कधी आपल्याला सांगता येत नव्हतं की जरी लहानशी चूक जरी झाली असती तरी आपल्याला हा जीवितहानी होऊ शकली असती.
जीवितहानी. बरोबर.
अशा ठिकाणी सुद्धा मन माझं धावत होतं की माझ्या विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत, कारण एक शिक्षा होती, मी गेल्याशिवाय तिकडे शाळा भरू शकत नव्हते. अशा ठिकाणी वेळात वेळ काढून, शिस्तप्रिय असल्या कारणाने किंवा वेळेत वेळ काढून मी त्या ठिकाणी मुलांसाठी कसा हजर होईल हे माझं मनात असायचं आणि त्या दृष्टिकोनातून मी त्या रस्त्याने न घाबरता किंवा कुठल्याही अडचणीत मात करून त्या ठिकाणी येत होतो.